नमस्कार. छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका भाबीजी घर पर है या मालिकेचे लेखक manoj santoshi यांचे दुःखद निधन झाले आहे. तेवीस मार्च रोजी सिकंदराबाद येथील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. मनोज यांच्या निधनानंतर प्रसिद्ध अभिनेत्रीने रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे निधन झाल्याचे आरोप केला आहे. ते यकृताशी संबंधित आजाराशी झुंज देत होते. उपचार घेत असतानाच त्यांचे मृत्यू झाले. त्यांची लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जरी होणार होती, पण त्यांची प्रकृती साथ देत नसल्याने ही सर्जरी थांबवण्यात आली होती व यातच त्यांचे मृत्यू झाले. त्यांच्या अशा निधनावर अख्खी मनोरंजन सृष्टी हळहळली आहे. भाबीजी घर पर है ही मालिका हिंदी टीव्ही मालिका विश्वातील अतिशय गाजलेली मालिका आहे. मात्र त्यांच्या लेखकाचे असे मृत्यू झाल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे manoj santoshi यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी जाणून घेण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.